शिरपूर तालुक्यात पासष्ट पॉईंट शून्य टक्के मतदान झाल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरण मांडली व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र माळी यांनी तेरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास प्रसिद्धी माध्यमांना पत्रकांद्वारे दिली आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात तेरा मे दोन हजार चोवीस रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान झाले त्यात शिरपूर विधानसभा संघात तीनशे तेहतीस मतदान केंद्रावर सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया राबविण्यात आली तालुक्यातील तीन लाख तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतदारांपैकी दोन लाख सोळा हजार नऊशे एक्क्याण्णव मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत पासष्ट पॉईंट एक टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला त्यात एक लाख तेरा हजार आठशे अकरा पुरुष आणि एक लाख तीन हजार एकशे पंच्याहत्तर महिलांनी मतदानात सहभाग घेतला तालुक्यातील मुखेड जुनी सांगवी फत्तेपूर फॉरेस्ट आणि खाऱ्यादोंडवाडा या चार मतदान केंद्रावर मतदानाची वेळ संपल्यावर सायंकाळी उशिरापर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय शिरपूर विधानसभा मतदारसंघात एक हजार आठशे पन्नास मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे तीनशे तेहतीस मतदान केंद्रावर तीनशे तेहतीस मतदान यंत्र तीनशे तेहतीस कंट्रोल युनिटद्वारे मतदान शांततेत राबविण्यात आले रात्री साडे अकरा पर्यंत तालुक्यातील विविध ठिकाणाहून मतदान अधिकारी मतदान यंत्रांसह शहरातील मुकेश हॉल येथे दाखल झाले असून प्रक्रिया सुरू आहे मतदान प्रक्रियेवर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरण मांडलिक अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र माळी यांनी देखरेख केली तर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार ठाणेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता माझा खानदेश ब्युरो शिरपूर